1.5 महिन्यापासून गाजलेली आणि पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेणारी कोल्हापूर लोकसभेची निवडणूक नुकतीच पार झाली. मतदान तर झालं आणि साधारण एक महिना या मतदानाचा निकाल काय लागल याचीच उत्सुकता आता अवघ्या कोल्हापूरकरांना लागली. आपण या व्हिडिओमध्ये नेमका या निवडणुकीचा फॅक्टर कशा पद्धतीने झाला आणि त्याचा फायदा आणि तोटा नेमका कुणाला होईल हेच पाहणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील पाटील आणि live Janmat मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. साधारण तिकीट कुणाला मिळणार यापासून सुरू झालेला प्रवास, हा प्रवास कालांतराने मान गादीला आणि मत मोदींना या मध्यावर येऊन ठेपला. कारण का महाविकास आघाडीकडून Shahu Chatrapati हे निवडणूक रिंगणात, शाहूंची साथ ही खऱ्या अर्थानं पेलली ती म्हणजे Satej patil यांनी महाविकास आघाडीकडून. यालाच काउंटर म्हणून महायुतीकडून तिकीट थोड्या कालावधीनंतर डिक्लेअर झालं ते म्हणजे प्राध्यापक संजय मंडलिकांचं आणि त्यांना सर्वांनी साथ दिली ती म्हणजे महायुतीने आणि खऱ्या अर्थानं Kolhapur Loksabha निवडणूक रिंगणात चुरस निर्माण झाली. महायुतीकडून प्रचारात बरेच मुद्दे आणले गेले. त्यामध्ये पहिला मुद्दा आणला तो म्हणजेच कोणता, तर विकासाचा. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलेली कामं असतील किंवा महायुतीकडून महाराष्ट्रात केलेली कामं आणि कोल्हापूरमध्ये आणलेला निधी हा प्रचाराचा प्रमुख मुद्दा पहिला या निवडणूक रिंगणात आला. त्यानंतर दुसरा मुद्दा आला तो म्हणजेच शाहूंच्या दत्तक वारसाचा. साधारण नव्या पिढीला हे दत्तक वारसा प्रकरण नेमकं काय आहे हे नव्यानं समजलं आणि बऱ्याच लोकांना याच्या मागे झालेल्या ज्या घडामोडी होत्या ह्या नव्यानं पुन्हा समजून आल्या. त्यानंतर प्रचार पुढे आला तो म्हणजेच पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा कोल्हापुरात झाली आणि अवघं कोल्हापूर हे भाजपमयच झालं असं म्हणावं लागेल. यासोबतच महायुतीकडून आणखीन एक फॅक्टर खूपच टर्निंग राहिला तो म्हणजेच महायुतीमध्ये एकत्र सर्व पक्ष राहतील का आणि त्यासोबतच त्यांची वज्रमूठ बांधली जाईल का हा एक प्रश्न होता. आणि खऱ्या अर्थानं वज्रमूठ बांधली ती म्हणजे भारतीय जनता पार्टीचे राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांनी. त्यांनी सर्व पक्षांना एकत्र घेतलं. त्यामध्ये Shivsena असेल, राष्ट्रवादी congress असेल, भाजप असेल आणि इतर छोटे मोठे मित्र पक्ष, यामध्ये जनसुराज्य सारखाही पक्ष त्यांनी सांभाळून घेतला आणि ही वज्रमूठ ही 7 मे पर्यंत झालेली दिसून. एकंदरीत काय, महायुतीची प्रचार यंत्रणा ही बऱ्याच मुद्द्यांवरून गाजत पुढे गेली आणि ती 7 मेच्या बूथ मॅनेजमेंट पर्यंत येऊन ठेपली. याचं श्रेय हे राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांना द्यावंच लागेल. यासोबतच महाविकास आघाडीने कशा पद्धतीने प्रचार केला? महाविकास आघाडीची महाराष्ट्रातली सर्वात पहिल्यांदा सीट जर कुठली डिक्लेअर झाली असेल तर ती डिक्लेअर झालेली सीट म्हणजे कोल्हापूरची. राजर्षी शाहू महाराजांचा वारसा हे शाहू संसदेत घेऊन जातील आणि याच आधारावर महाविकास आघाडीने शाहू महाराजांना तिकीट दिलं आणि हाच प्रचार हा 7 मे पर्यंत त्यांनी कंटिन्यू केलेला दिसून येतो.
Shahu maharaj निवडणूक रिंगणात उतरले, पण ते फारसे कुठे फ्रंटला आलेले दिसून आले नाहीत. त्यांची पूर्ण धुरा ही Satej patil यांनी सांभाळली. वेळोवेळी असणारे टीका असतील किंवा त्याला प्रतिउत्तर असेल हे Satej patil यांनीच दिलं असं म्हणावे. आणि या सर्व प्रचाराच्या मुद्द्यातून 7 मेला निवडणूक पार पडली. 7 मेला नेमक्या निवडणूक कशी झाली हे पाहावं लागेल. महाराष्ट्रात सर्वाधिक मतदान होणारा जिल्हा किंवा लोकसभा क्षेत्र म्हणजे कोल्हापूरची ओळख ही नेहमी आहेच. पण याच कोल्हापूरमध्ये यावर्षीही मतदान जास्त झालं, पण इतर लोकसभेच्या वेळी झालेल्या मतदानापैकी या वेळेला मतदानाचा टक्का हा घटलेलाच दिसून येतो. 7 मेला निवडणूक पार पडली. अंतिम आकडेवारी अशी सांगते की कोल्हापूर लोकसभेत 70.35% मतदान झालेलं आहे. नेहमीच महाराष्ट्रात सर्वाधिक मतदान होणारा लोकसभा मतदारसंघ म्हणजे कोल्हापूर असतो. याही वर्षी मतदान जास्त झालं, पण इतर लोकसभेला झालेल्या मतदानापेक्षा कोल्हापूरमध्ये ही टक्केवारी घटलेलीच दिसून येते. साधारण पूर्ण कोल्हापूरमध्ये 6 विधानसभा क्षेत्र येतात आणि यामध्ये जर आपण विधानसभेवाईज बघितलं तर चंदगडमध्ये 68.18% मतदान झालेलं आहे. 2,14,000 इतकं मतदान चंदगडमध्ये झालेलं दिसून येतं. चंदगडचा जर विचार केला तर शिवाजी पाटील असतील, राजेश पाटील असतील, संग्राम कुपेकर असतील आणि भरमू अण्णा हे तिथले दिग्गज नेते आणि हे सर्वच्या सर्व दिग्गज नेते हे सध्या महायुतीकडून असल्यामुळे प्राध्यापक sanjay mandlik यांची ताकद इथं वरचढ दिसून येते. महाविकास आघाडीचा विचार केला, अप्पी पाटील यांनी केलेला प्रचार हाच तगडा मानला जातो. यासोबत दुसरी विधानसभा येते ती म्हणजेच कागल. कागलमध्ये 73.8% मतदान झालं. जवळपास 2,40,000 इतकं मतदान कागलमध्ये झालेलं दिसून येतं. नेहमीच कोल्हापूरचा खासदार कोण होणार हे ठरवणारा विधानसभा म्हणजे कागल आणि याही वर्षी कागलने चुरशीने मतदान केलेलं दिसून येतं. आता कागलमधले दिग्गज नेते हसन मुश्रीफ, समरजित राजे घाटगे किंवा स्वतः उमेदवार sanjay mandlik हे तिघं एकत्रच महायुतीत असल्यामुळे यांचं पारडं जड मानलं जातं आणि महाविकास आघाडीकडून संजय बाबा घाटगे आणि अमरीश घाटगे यांची ताकद जरी असली तरी ती फारच कमी मानली जाते. आता सध्याची परिस्थिती अशी आहे, कागलमध्ये झालेलं मतदान जर इथून लीड जर संजय मंडलिकांना जास्त मिळालं तर हे लीड 6 विधानसभेत तुटणार नाही असेच तिथले लोक सध्या बोलताना दिसून येत आहेत. यासोबतच मतदान झालं ते म्हणजे राधानगरीमध्ये. राधानगरीमध्ये 66.68% इतकं मतदान झालं, म्हणजे 2,21,000 च्या आसपास मतदान झालं दिसून येतं. राधानगरीमध्ये जर आता सध्याचा विचार केला तर महायुतीकडून KP Patil आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आबिटकर, जे की एकनाथ शिंदे यांचे आमदार म्हणून ओळखले जातात, म्हणजेच इथंही महायुतीचे पारडं जड असलेलंच दिसून येतं. आणि महाविकास आघाडीचा विचार केला तर महायुतीसोबत असलेले AY Patil हे नेमके निवडणुकीच्या काळात महाविकास आघाडीकडे गेले, पण त्यांचा फायदा महाविकास आघाडीला किती होईल हे येणारा काळच ठरवेल.
यासोबत राहतात ते 3 मतदारसंघ. या ठिकाणी प्रामुख्याने काँग्रेसचे आमदार आहेतच आणि यामध्ये करवीरचा जर विचार केला तर करवीर हा सध्या कोल्हापूर लोकसभेत आणि एवन महाराष्ट्रातही विधानसभेचा जर विचार केला तर सर्वाधिक मतदान झालेला विधानसभा म्हणून ओळखला जाऊ शकतो, कारण या ठिकाणी 78.89% इतकं मतदान झालं, जे की 2,43,000 म्हणून ओळखलं जातं. या करवीरमध्ये नेमकं झालंय काय, कारण का या ठिकाणी PN Patil यांची ताकद जास्त मानली जात होती आणि त्याला विरोध म्हणून महायुतीकडून चंद्रदीप नरके हेही तोडीस तोड होतेच, पण काँग्रेसची इथं ताकद जास्त आहे आणि महायुतीने या ठिकाणी राबवलेली यंत्रणा ही प्रभावी मानली जाते आणि यामुळं नेमकं या ठिकाणी कोणाला जास्त मतदान मिळेल हेही पाहावं लागेल आणि याचा फरक हा कसा पडतो हेही पाहावं लागेल. मग राहतो कोण? कोल्हापूर दक्षिण आणि कोल्हापूर उत्तर. कोल्हापूर उत्तरचा जर विचार केला तर कोल्हापूर उत्तर हा पूर्णतः शहरातला भाग म्हणून ओळखला जातो. कोल्हापूर उत्तरमध्ये 64% मतदान झालं, जे की कमी समजलं जातं. 1,86,000 मतदान झाल्यापैकी प्रामुख्याने Satej patil यांचं मूळ होल्ड असणारा कसबा बावडा, शिवाजी पेठेतील काही पेठा हे महाविकास आघाडीच्या प्राबल्य म्हणून ओळखलं जातं. कोल्हापूर उत्तरमध्येच पोटनिवडणूक झाली होती आणि या पोटनिवडणुकीमध्ये प्रामुख्याने भाजपातर्फे नाना कदम उभा होते आणि या वेळेला त्यांनी ही तगडी झुंज या विधानसभेमध्ये दिली होती आणि त्यावेळेला कट्टर असं हिंदुत्ववादी मतदान जे की कोल्हापूर उत्तरमधून दिसून आलेलं हेही महायुतीच्या पारड्यामध्ये पडताना यावेळेलाही दिसून येऊ शकतं. एकंदरीत काय, कोल्हापूर उत्तर ही तगडी फाईटच देईल असं म्हटलं जातं. राहतो कोल्हापूर दक्षिण, कारण का 2014ला स्वतः Satej patil यांना पराभूत करणार आहे आणि अमल महाडिक हे कोल्हापूर लोकसभेतील एकमेव आमदार भाजपाचे होते, तर 2019ला त्यांचा पराभव हा ऋतुराज पाटील यांनी केला. म्हणजे एकंदरीत काय, या मतदारसंघामध्ये भाजप असेल किंवा congress असेल यांची ताकद ही समतुल्यच मानली जाते. एकंदरीत ही घटलेली टक्केवारी ही काय असू शकते, कारण का ज्या वेळेला मतदान वाढतं त्यावेळेला प्रस्तावित जो कोण खासदार असेल त्याला पराभूत करण्यासाठीच मतदान केलं जातं असं म्हटलं जातं. कोल्हापूरमध्ये साधारण 2% मतदान कमी झालेलं आहे आणि जर विधानसभेवाईज ताकद बघितली तर सध्याची परिस्थिती अशीच म्हणावी लागेल की Sanjay mandlik यांना तिकीट उशिरा मिळालं, पण त्यांनी आघाडी घेऊन आपला धनुष्यबाण हा कोल्हापुरातून थेट दिल्लीपर्यंत सोडला आहे का हेच म्हणावं लागेल आणि त्यांची विजयाची खात्री ही महायुतीकडून दर्शवली जाते, त्याच पद्धतीने त्यांचा विजय होईल का हे पाहावं लागेल. यासोबतच नेमकं तुम्हाला कोल्हापूरमधून नेमके कोण खासदार होऊ शकतात हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि कुठली विधानसभा ही कोणाला जास्त लीड देईल हेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लोकसभेची निवडणूक झालेलीच आहे, यासोबत कोल्हापूर आणि कोल्हापूरचं राजकारण आणि येणाऱ्या विधानसभेसाठी आमच्याशी जोडलेले नक्की राहा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुम्हाला या पद्धतीने राजकारणातले कशा पद्धतीने व्हिडिओ हवे आहेत हेही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुर्तास धन्यवाद.